अर्ध्या रात्री नदीपात्रात वाळू चोरी करणारे पकडले ट्रॅक्टर. नायब तहसीलदार कैलास जेठे यांच्यासह महिला तलाठ्यांची अर्ध्या रात्री नदीपात्रातील पाण्यातून जात धडक कारवाई. तहसीलदारांच्या बदलीने रेती चोर सक्रिय, नांगी ठेचण्यास महसूल प्रशासनही सज्ज. माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांची बदली झाल्याचं कळताच तालुक्यातील वाळू तस्कर सक्रिय झाल्याची गोपनीय माहिती मिळताच जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्र दोंथुला यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार उर्फ महाकाल कैलास जेठे आणि महिला तलाठी ज्योती दुर्योधन यांचे सह तलाठी कर्मचाऱ्यांनी अर्ध्या रात्री जीवाची पर्वा न करता नदीपात्रातील पाण्यातून जात असलेल्या ट्रॅक्टरमध्ये वाळू भरत चोरी करून ट्रॅक्टर पळवून नेण्याच्या तयारीत असताना त्यास रंगेहात पकडून माहूर तहसील कार्यालयात जमा केल्याची धाडसी कारवाई दिनांक 1 रोजी केली आहे. काल दिनांक 1 रोजी माहूर तालुक्यातील गोकुळनगर येथे रेतीची चोरीच्या मार्गाने वाहतूक सुरू होणार असल्याची कुणकुण महसूल पथकाला लागली. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्यासह सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्र दोंथुला यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार कैलास जेठे उर्फ महाकाल, मंडळ अधिकारी शंकर चंदनकर, तलाठी अभिजित कुडमते, तलाठी CP Babar, तलाठी साहेबराव गावंडे, तलाठी ज्योती दुर्योधन मॅडम, कोतवाल सागर हिवाळे, दीपक लोखंडे, लक्ष्मण मेश्राम, विष्णू देवारे यांच्या पथकाने रात्रीच्या अंधारात काठीच्या सहाय्याने पाण्याचा अंदाज घेत नदीपलीकडून येत असलेल्या ट्रॅक्टरला पकडले. अशाच कारवाया यापुढेही सुरूच राहतील असं नायब तहसीलदार जेठे यांनी सांगितले आहे. नायब तहसीलदार उर्फ महाकाल कैलास जेठे हे आधीच वाळू तस्करांच्या मुळावर उठलेले असल्याने त्यांनी तालुक्यात कुठेही वाळू तस्करी सुरू असल्याची माहिती नागरिकांनी दिल्यास तात्काळ वाळू गौण खनिज तस्करांच्या नांग्या ठेचून काढणार असल्याचं सांगितलंय. दरम्यान पकडण्यात आलेले ट्रॅक्टर माहूरच्या तहसील कार्यालयात जमा केले असून महिला तलाठी ज्योती दुर्योधन यांनी माझ्या हद्दीत येत असलेल्या गावांमध्ये गौण खनिज तस्करी अजिबात खपवून घेणार नाही असं सांगितलंय. ब्युरो रिपोर्टर आदेश बेहेरे, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, माहूर.
माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब, तसेच SDO साहेब, उपविभागीय अधिकारी माननीय जे धुंतुला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच कैलास जेठे सर, नायब तहसीलदार यांच्या म्हणजे सहयोगाने आम्ही गोकुळनगर येथील अवैध वाहतूक करणारे रेती, उत्खनन करणारी रेती पकडली. तर ते राणी धानोऱ्याला जाऊन आम्ही प्लॅन एक्झिक्यूट केला. प्लॅनमध्ये तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांचं म्हणजे रेतीचे ट्रॅक्टर येण्याची वाट बघितली. नंतर आम्ही ट्रॅक्टर त्यांचे पकडले आणि मग इकडे गाव तहसीलला लावण्यात आले. आता पुढील कारवाई करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.